नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे, कारण एका 34 वर्षीय अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर कोणत्या अभिनेत्याबाबत ही माहिती आहे, चला जाणून घेऊया. कन्नड अभिनेता संतोष बलराजचे दुःखद निधन झाले आहे. काविळीचा आजार असल्याने त्याच्यावर कर्नाटकातील कुमारस्वामी लेआउट येथील सागर अपोलो रुग्णालयात उपचार सुरू होते. पण वयाच्या 34व्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतला आहे. प्रसिद्ध निर्माते अनिकल बलराज यांचा तो मुलगा होता. 2009च्या केम्पा चित्रपटातून संतोषने चित्रपट कारकिर्दीची सुरुवात केली होती. करिया 2, गणपा, सत्यम या चित्रपटातही त्याने काम केले होते. त्यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. या अभिनेत्याला त्यांच्या सर्व चाहत्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. संतोष बलराज यांना आपल्या चॅनलकडूनही भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्ही या अभिनेत्याचे चित्रपट पाहिले आहेत का व तुम्हाला या अभिनेत्याची ओळख होती का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.